रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण संत तुकाराम महाराज यांचा एक मार्मिक अभंग, त्या अभंगावर चिंतन करणार आहोत. नव्हे आराणूक संवसारा हातीं हा अभंग तुकाराम महाराजांच्या संसारातील मोहावर आणि त्याच्या व्यर्थतेवर असलेल्या जीवनदृष्टीचे एक उत्तम उदाहरण आहे. या अभंगातून ते मानवाला संसारातील व्यर्थ धावपळीतून बाहेर येऊन ईश्वराकडे वळण्याची आर्त विनंती करतात. नव्हे आराणूक संवसारा हातीं, सर्व काळ चित्ती हाची धंदा. संत तुकाराम महाराज म्हणतात की हा प्रपंच, हा संसार माणसाच्या हातात नाही, त्याच्यावर माणसाचे नियंत्रण नाही. सांसारिक कामांमध्ये एकदा का माणूस अडकला की त्याला त्यातून कधीही आराम किंवा विश्रांती मिळत नाही. माणसाचे मन नेहमीच सतत याच संसाराच्या चिंता, व्याप आणि मोहपाशात गुंतलेले असते. या पहिल्याच ओवीमध्ये तुकाराम महाराज संसाराचे म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातील धावपळीचे एक कटू सत्य मांडतात. ते म्हणतात, संसार आपल्याला कधीही आराणूक म्हणजे विश्रांती, सुटका देत नाही. याचा अर्थ असा नाही की संसार वाईट आहे किंवा त्यातील कर्तव्य सोडून द्यावेत, तर याचा अर्थ असा आहे, जर आपले मन आणि चित्त पूर्णपणे या संसारिक सांसारिक गोष्टीमध्येच गुंतले गुंतून राहिले तर आपल्याला कधीही खरी शांतता किंवा समाधान लाभणार नाही. माणूस आयुष्यभर पैसा, पद, प्रतिष्ठा, घर, कुटुंबाचे समाधान यासाठी धावत राहतो. त्याला वाटते की हे सर्व मिळाल्यावर मी सुखी होईल, मला आराम मिळेल. पण प्रत्यक्षात काय होते? एक चिंता संपली की दुसरी येते, एक गरज भागवली की दुसरी निर्माण होते. हा एक अंतहीन धंदा आहे. माणूस रात्री दिवस त्याच विचारात असतो. मन सतत कामातच गुंतलेले असते. आता कल्पना करा, एक माणूस चिखलात अडकला आहे. तो जितका चिखलातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो तितकाच तो अधिक खोल रुतत जातो. तसाच हा संसार आहे. तुम्ही जितके त्यात गुंतून आराम मिळवण्याचा प्रयत्न कराल तितकेच तुम्ही अधिक अडकत जाल.
आणि तुकाराम महाराज आपल्याला याच धावपळीतून मुक्त होण्याचा मार्ग दाखवू इच्छितात. देवधर्म सांदी पडिला सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. अहो, देवधर्म सांदी पडिला सकळ. संत तुकाराम महाराज म्हणतात की या सांसारिक गुंत्यामध्ये अडकल्यामुळे लोकांनी देवधर्माचे पालन करणे पूर्णपणे सोडून दिले आहे. देवधर्म त्यांच्यासाठी बाजूला पडला आहे. लोक फक्त भौतिक वस्तूंच्या मोहात आणि इंद्रिय सुखांमध्ये रमले आहेत. त्यामुळे त्यांच्या जीवनात आणि घरात फक्त गोंधळ, कलह अर्थात अव्यवस्था जोरात सुरू आहे. ही अभंगाची ध्रुवपदाची ओळ आहे, चरण आहे. यामध्ये तुकाराम महाराजांच्या चिंतेचे मूळ कारण स्पष्ट करते. जेव्हा माणसाचे चित्त पूर्णपणे संसारात गुंतते तेव्हा तो देवधर्माला सांदी पाडतो, म्हणजे त्याला बाजूला सारतो. देवधर्म म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर ते ईश्वरी नियमांचे पालन, नैतिक जीवन, प्रामाणिकपणा, इतरांबद्दल करुणा आणि आपल्या आत्म्याच्या कल्याणासाठी केलेली कोणतीही साधना. जेव्हा या गोष्टींकडे दुर्लक्ष होते तेव्हा माणसाच्या जीवनात आणि मनामध्ये विषयी गोंधळ सुरू होतो. विषयी गोंधळ म्हणजे काय? जेव्हा माणूस केवळ इंद्रिय सुखांच्या म्हणजेच डोळ्यांनी रूप पाहणे, कानांनी ऐकणे, जिभेने चव घेणे आणि भौतिक वस्तूंच्या म्हणजे पैसा, घर, गाडी यामागे धावतो तेव्हा त्याच्या मनात आसक्ती, मत्सर, क्रोध, लोभ हे विकार वाढतात आणि यामुळे घरात, समाजात आणि स्वतःच्या मनातही शांतता राहत नाही. फक्त अव्यवस्था आणि कलह म्हणजेच गोंधळ वाढतो. आता कल्पना करा, एका विद्यार्थ्याला परीक्षेची तयारी करायची आहे, पण तो फक्त खेळण्यात रमून गेला आहे. काही काळ त्याला मजा येईल, पण परीक्षेच्या वेळी त्याला गोंधळ आणि अपयशच मिळेल. तसेच जो माणूस प्रामाणिक भक्ती सोडून फक्त भौतिक सुखांच्या मागे धावतो त्याच्या आयुष्यातील सुख शांती हरवते.
आजकाल शो ऑफ खूप वाढलाय, म्हणजे दाखवणे, माझ्याकडे काय काय आहे, मी किती श्रीमंत आहे. यामुळे लोकांचे जीवन पूर्णपणे भौतिक गोष्टींवर केंद्रित झाले आहे. मोबाईल झालं, सोशल मीडिया, ब्रँड्स यातच लोक हरवून जातात. यामुळे देवधर्मासाठी त्यांना वेळच मिळत नाही. परिणामी समाजात आणि वैयक्तिक आयुष्यात मानसिक तणाव, स्पर्धा आणि एक प्रकारचा गोंधळच वाढलेला दिसतो. तुकाराम महाराज म्हणतात, देव भक्तीच्या जागी गाजणारा विषयांचा हा गोंधळ आपल्याला खऱ्या समाधानापासून दूर नेतो. रात्री दिस न पुरे कुटुंबाचे समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. या चरणानुसार माणूस रात्रंदिवस कष्ट करूनही कुटुंबाला पूर्ण समाधान देऊ शकत नाही किंवा कुटुंबाला पुरेसे समाधान मिळतच नाही. परिणामी त्याला ईश्वराचे दर्शन म्हणजे देवाकडे मन एकाग्र होणे अत्यंत दुर्मिळ होऊन जाते. थोडक्यात सांगायचे झाले तर माणूस इतका प्रपंचात व्यस्त असतो की त्याला देवाची आठवणही करणे कठीण होते. हे जे चरण आहे हे पहिल्या चरणाच्या पहिल्या चरणाचे पुढचे चरण आहे किंवा आपण त्याला पुढचे पुढचा भाग म्हणू शकतो. माणूस संसारात पूर्णपणे गुंतून रात्रंदिवस कष्ट करतो, धावपळ करतो. त्याला वाटते की मी कुटुंबासाठी करत आहे, कुटुंबाला सुखी करत आहे. पण तुकाराम महाराज म्हणतात की रात्रंदिवस कष्ट करूनही कुटुंबाला पूर्ण समाधान मिळत नाही, कारण भौतिक गरजा कधीच पूर्ण होत नाही, त्या वाढतच जातात. एकाची गरज भागवली की दुसऱ्याची येते किंवा जुनी गरज भागल्यावर नवीन गरज निर्माण होते. त्यामुळे कुटुंबाचे समाधान कधीच पुरेसे होत नाही. आणि या सततच्या धावपळीमुळे आणि अपूर्ण समाधानामुळे काय होते? दुर्लभ दर्शन ईश्वराचे. माणसाला ईश्वराची आठवण करायला किंवा त्याच्याकडे मन लावायला वेळच मिळत नाही. त्याचे मन सतत कुटुंबाच्या चिंता, गरजा आणि भौतिक सुखांच्या मागे धावते. ईश्वराचे दर्शन म्हणजे केवळ मंदिरात जाऊन मूर्ती पाहणे नव्हे, तर ते आपल्या मनात ईश्वराची आठवण असणे, त्याच्याशी एकरूप होण्याची भावना असणे. प्रपंचा प्रपंचाच्या गर्दीत ही भावना दुर्मिळ होते. कल्पना करा, एका माणसाला खूप तहान लागली आहे आणि तो वाळवंटातून प्रवास करत आहे. त्याला वाटते या तहानेसाठी पाणी पिण्यासाठी आपण पाणी शोधूया. तो चालत राहतो. त्याला वाटतं पुढे पाणी मिळेल. तो अजून चालतो. त्याला वाटते अजून पुढे जाऊ, तिथे पाणी मिळेल. तो अजून चालतो, पण त्याला पाणी मिळत नाही आणि तो आणखीन थकून जातो. त्याची तहान वाढते. तसेच संसार आहे. तुम्ही कितीही धावलात तरी तुम्हाला पूर्ण समाधान मिळत नाही आणि या धावपळीत तुम्ही जीवनातील सर्वात महत्त्वाचे ध्येय म्हणजे ईश्वर दर्शन विसरून जाता. फॅमिली टाइम, क्वालिटी टाइम असे शब्द आज का वापरावे लागतात? कारण लोक रात्रंदिवस कामात असतात आणि कुटुंबाला पुरेसा वेळ देऊ शकत नाही. कितीही कमावले तरी आणखी पाहिजे ही भावना संपत नाही आणि यामुळे त्यांना स्वतःसाठी किंवा आत्मिक शांतीसाठी प्रयत्न निरर्थक आहे. शांतीसाठी जे आहे वेळ मिळत नाही. या अभंगातून तुकाराम महाराज म्हणतात की केवळ भौतिक गरजा भागवण्याचा प्रयत्न निरर्थक आहे. कुटुंब समाधान आणि आत्मिक समाधान दोन्ही मिळवायचे असतील तर नम्रता, भक्ती, समाज कल्याणाचा विचार करणे आवश्यक आहे. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होते चुकी नारायणी. संसाराच्या मोहात अडकून आणि केवळ भौतिक सुखांच्या मागे धावून आपण आपल्याच आत्म्याची आध्यात्मिक दृष्टीने हत्या करत आहोत, जे अत्यंत घातक आहे. ही एक खूप मोठी चूक आहे, कारण आपण नारायणवर म्हणजे परमेश्वरावर विश्वास ठेवण्याऐवजी त्याच्याकडे दुर्लक्ष केले आहे. ही अभंगाची सर्वात महत्वाची आणि धक्कादायक ओळ आहे. तुकाराम महाराज इथे आत्महत्या या शब्दाचा प्रयोग करतात आणि या शब्दाचा उपयोग जो आहे शारीरिक आत्महत्येच्या अर्थाने करत नाहीत, तर ते आध्यात्मिक आत्मनाश किंवा आत्म्याचे नुकसान या अर्थाने करतात. संसारात पूर्णपणे गुंतल्यामुळे माणूस आपल्या आत्म्याच्या गरजा विसरतो, ईश्वरापासून दूर जातो आणि हीच खरी आत्महत्या आहे, कारण ती आत्म्याला जे शाश्वत आहे शांती आणि मुक्तीपासून वंचित ठेवतो. आणि या आत्महत्येचे मूळ कारण काय, तर थोर होते चुकी नारायणी. ही सर्वात मोठी चूक आहे की माणूस परमेश्वरावर, त्या नारायणावर विश्वास ठेवत नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. माणूस स्वतःच्या क्षमतेवर आणि देवावरच्या श्रद्धेवर नाईलाजाने विश्वास ठेवत नाही. त्याला वाटते की मीच सर्व काही करू शकतो, मीच माझ्या समस्या सोडवू शकतो. पण जेव्हा तो एकटा पडतो, दुखी होतो, तेव्हा त्याला जाणवते की त्याने ईश्वराचा आधार सोडून मोठी चूक केली आहे.
एका जहाजाचा कप्तान आपल्या जहाजाला वादळातून वाचवण्यासाठी फक्त आपल्या ताकदीवर विश्वास ठेवतो आणि दिशादर्शक यंत्र, ज्याला आपण कंपास म्हणतो, किंवा नकाशा वापरत नाही. तो कितीही प्रयत्न करो, जहाज भरकटणारच. त्याचप्रमाणे जो माणूस जीवनात फक्त आपल्या बुद्धीवर आणि शक्तीवर अवलंबून राहतो आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवत नाही, तो आपल्याच आत्म्याचे नुकसान करतो. आजच्या जगात मानसिक ताण, नैराश्य, एकटेपणा यामुळे अनेक लोक भरकटलेले आहेत. त्यांना वाटते की भौतिक यश मिळाल्यास सर्व काही ठीक होईल, पण जेव्हा ते यश मिळते तेव्हाही त्यांना समाधान मिळत नाही. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की संसारात अडकून आत्महत्येसारखे म्हणजे आध्यात्मिक आत्मनाश यासारखे पाप करणे धोकादायक आहे. त्याहून मोठी चूक म्हणजे देवाशी असलेल्या नात्यावरचा विश्वास गमावणे. त्यांच्या मते आत्म्याच्या निर्मलतेसाठी आणि खऱ्या आनंदासाठी निर्वैर भावनेने ईश्वराशी नाते जपणे आवश्यक आहे. आत्महत्या नव्हे तर भक्ती करणेच खरी मार्गदर्शक भूमिका आहे. या अभंगात संत तुकाराम महाराज आपल्याला अत्यंत महत्वाचा धडा देतात. ते म्हणतात, जर माणूस सतत फक्त सांसारिक सांसारिक वस्तूमध्ये गुंतला गुंतून राहिला तर त्याला कधीही पूर्ण समाधान मिळत नाही. आयुष्यभर धावपळ करूनही कुटुंबाला पुरेसे समाधान मिळत नाही आणि याच धावपळीत आपण देवालाही विसरून जातो. संसार म्हणजे एक अनंत चक्र आहे. तुकाराम महाराज तुकाराम महाराज म्हणतात की संसार आपल्याला कधीही विश्रांती देत नाही. तो एक अंतहीन धंदा आहे जिथे मन सतत गुंतलेले राहते. संसाराच्या मोहात अडकून आपण ईश्वर भक्ती आणि नैतिक मूल्यांना बाजूला सारतो, ज्यामुळे जीवनात गोंधळ आणि अशांती वाढते. रात्रंदिवस कष्ट करूनही कुटुंबाच्या भौतिक गरजा पूर्ण होत नाहीत आणि खरे समाधान मिळत नाही. यामुळे ईश्वर दर्शन, आत्मिक शांतता दुर्मिळ होते. ईश्वराला विसरणे हीच सर्वात मोठी चूक आहे. हे आपल्या आत्म्याची हत्या करण्यासारखे आहे, ज्यामुळे आपण खऱ्या आनंदापासून वंचित राहतो.
आधुनिक जीवनातही संत तुकाराम महाराजांचा हा संदेश, हा अभंग खूप महत्त्वाचा ठरतो. आज लोक कामाचा प्रचंड ताण घेतात, करिअर आणि पैसा यांच्या मागे धावपळ करतात. यामुळे त्यांना मानसिक ताण, चिंता आणि नैराश्य येते. वर्क-लाइफ बॅलन्स हा शब्द नेहमी ऐकू येतो, कारण लोक काम आणि घर यामध्ये अडकले आहेत. तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला आठवण करून देतो की केवळ भौतिक यश आणि वस्तूंचा संग्रह केल्याने खरे समाधान मिळत नाही. खरे समाधान आणि शांती मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनात आत्मिक समाधानाला, जे देवधर्मातून, नामस्मरणातून मिळते, त्याला महत्त्व देणे गरजेचे आहे. विषम परिस्थितीतही आत्मसंरक्षण, मानसिक आरोग्य राखणे आणि अंतर्मनाची चौकशी, आपल्या आत्मिक गरजा ओळखणे आवश्यक आहे. केवळ बाह्य सुखांच्या मागे न धावता आपल्या अंतर्मनात शांतता आणि ईश्वराशी नाते शोधणे हेच खऱ्या सुखाचा मार्ग आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर तुकाराम महाराज आपल्याला संसारातील मोहात न अडकता ईश्वरावर श्रद्धा ठेवून आणि आत्मिक शांततेकडे लक्ष देऊन जीवन जगण्याचा मौलिक संदेश देतात. यामुळे आपले जीवन अधिक अर्थपूर्ण आणि समाधानी होईल.